Preview.
Bhandara जिल्ह्यात दिनांक एकोणीस फेब्रुवारीपासून सव्वीस फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात निघालेल्या संविधान बचाव संघर्ष समितीच्या संविधान जनजागृती यात्रेचे समारोप सार्वजनिक वाचनालय भंडारा येथे जाहीर सभेच्या माध्यमातून समारोप करण्यात आले. सभेच्या अध्यक्षस्थानी रोशन जांभूळकर, जिल्हाध्यक्ष संविधान बचाव संघर्ष समिती, तर प्रमुख मार्गदर्शक माननीय प्रदीप ढोबळे, संस्थापक अध्यक्ष ओबीसी सेवा संघ, माननीय मधुकरराव उईके, केंद्रीय अध्यक्ष ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन, माननीय दीनानाथ वाघमारे, संयोजक संघर्ष वाहिनी, माननीय चंद्रशेखर टेंभुर्णे, कार्याध्यक्ष, मुख्य संयोजक सदानंद इल्मे, अचल मेश्राम, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, महेश कोराम, आदिवासी नेते अजबराव चिचामे, सौ मंगला वाडीभस्मे, अध्यक्ष ओबीसी महासंघ महाराष्ट्र राज्य महिला मंचावर उपस्थित होते. या देशातील जे उच्चवर्णीय आहेत ते सातत्याने आरक्षणाचा विरोध करीत असतात. संविधानात नमूद केल्याप्रमाणे जो मागासवर्गीयांचा समूह आहे आणि ज्याला पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही त्यांनाच रिझर्वेशन देण्यात यावं अशी तरतूद आहे. त्यानुसारच मंडळ आयोगाने आम्हाला मागासवर्गीय ठरवलेलं आहे आणि जर आमचं मागासलेपण ठरवलेला नसेल तर सरकारने जातीय जनगणना का करत नाही असा सवालही उपस्थित केला. संविधानाबद्दल आपण अज्ञानी असल्यामुळे जातीय जनगणना आतापर्यंत झाली नाही असे मत प्रदीप ढोबळे यांनी मांडले. सदर कार्यक्रमाचे संचालन कॉमेंड हिवराज उके यांनी केले तर आभार प्रदर्शन चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीताने करण्यात आली. सदर कार्यक्रमात शशिकांत भोयर, महासचिव संविधान बचाव संघर्ष समिती, माजी शिक्षणाधिकारी के झेड शेंडे, गोपाल सेलोकर, भैयाजी लांबट, चंद्रशेखर मेश्राम, वामनराव गोंदोळे, श्रीकृष्ण पडोळे, मोरेश्वर तिजारे, शुभदा झंजाळ, ज्ञानचंद जांभूळकर, अरुण जगनाडे, रमेश शहारे, बिसेन महाराज, रोशन उरकुडे, सूर्यकांत हुमने तथा मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
न्यायाचे मुद्दे आहेत भारतीय संविधानामध्ये, हे बोचतात वरच्या लोकांना.
या देशातले जे वरचे उच्चवर्णीय लोक आहेत त्यांना हे बोचतात आणि त्यामुळे ते आरक्षणाच्या सातत्याने विरोधात असतात. आणि आरक्षण कशावर ठरलेलं आहे? भारताच्या संविधानाच्या सोळा चार मध्ये. सोळा चार काय म्हणतं की जो मागासवर्गीय लोकांचा समूह आहे आणि ज्याला पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही, आणि हा शब्द आहे लक्षात ठेवा, मागासवर्गीय लोकांचा समूह आणि पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही त्यांना रिझर्वेशन देण्यात यावं. मग मंडल आयोगाने किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या ज्या याद्या आहेत त्यांनी आम्हाला मागासवर्गीय ठरवलं आहे ना, ठरवलं आहे. आणि मग आमचं पुरेसं प्रतिनिधित्व आहे की नाही हे जर का तुम्हाला चाचपूनच घ्यायचं असेल तर मग तुम्ही जनगणना का करत नाही? आम्ही तर काँग्रेसलाही म्हटलं जनगणना करा, आम्ही तर भाजपालाही म्हटलं जनगणना करा. भाजपाने दोन हजार अठरा मध्ये म्हटलं की आम्ही जनगणना करू, दोन हजार एकोणीसची निवडणूक लढले, जिंकले, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात सबमिट केलं की आम्ही जनगणना करणार नाही. असं चालतं का? हे का चालतं? कारण आपण अज्ञानी आहोत. आपल्या संविधानाबद्दल आपण अज्ञानी आहोत. आपण संविधान जागृत नाही. अशी हिंमतच कुणी दुसऱ्या देशात करू शकत नाही, पण आपल्या देशात करतो. कारण ही ही जी जनजागृती रॅली झाली, खेड्यापाड्यामध्ये ही जी मंडळी गेली, सर्व जाती जमातीची लोक गेली, शेड्यूल कास्टची गेली, शेड्यूल ट्राईबची गेली, ओबीसीची गेली, आदिवासी. हा किती मोठा अचंबा आहे की ती लोक जागृत झाली खेड्यापाड्यातली. मला असं वाटतं की हे आपण समजून घेतलं पाहिजे की भारताचं संविधान जे सामाजिक न्यायाचं जे तत्व आहे, हे सामाजिक न्यायाचं तत्व कोणासाठी आहे? पुन्हा ज्या जाती मागासलेल्या होत्या त्यांच्यासाठी. म्हणजे schedule caste, schedule tribe, O B C, converted minority, हे पण एस सी ओबीसी मध्ये येतात, हे पण काही मुस्लिमच्या जाती येतात, ख्रिश्चनाच्या जाती येतात, बरोबर आहे. तर हा सगळा पंच्याऐंशी टक्के जो बहुजन समाज आहे, हा बहुजन समाज या पंधरा टक्के समाजासोबत यावा, हे समजून घ्या. पंचायत दिलेले आहे त्या. अच्छा, मग हे जगातलं असं एक संविधान आहे की जरी फेडरलिझम असलं, सेंटर वेगळं स्टेट वेगळं असलं, तरी पण जेव्हा असं हे एकमेव संविधान आहे, वेळ पडल्यास ते युनिटरी गव्हर्नमेंट पण बदलून जातं आणि नाही तर फेडरल गव्हर्नमेंट म्हणून काम करतं. ही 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 किमया आहे आपल्या संविधानाची. आणि हे जर का आपण समजत नसो तर मला असं वाटते, म्हणून मला असं वाटतं की आपल्याला दहावी शिकताना चाळीस मार्क भूगोल, चाळीस मार्क इतिहास आणि वीस मार्क नागरिकशास्त्र होते. आपल्यातल्या.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.